नाती तुटतात, कधी प्रेम संपतं, कधी विश्वास ढासळतो आणि कधी राग सगळं संपवतो. पुण्यातील लोणीकंद परिसरात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. मित्रासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या पत्नीचा पतीने रागाच्या भरात चाकूने वार करून खून केलाय. दागिन्यांच्या वादातून सुरू झालेला हा प्रकार अखेर एका तरुणीच्या मृत्यूवर थांबला आणि संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मृत महिलेचं नाव नम्रता शैलेंद्र व्हटकर, वय एकोणीस. ती दोन वर्षापूर्वी शैलेंद्र प्रकाश व्हटकर याच्याशी विवाहबद्ध झाली होती. पण लग्नानंतर दोघांमध्ये सतत मतभेद सुरू होते. याच दरम्यान नम्रता आणि शाहरुख दस्तगीर पठाण वेकफिल्ड कंपनीत काम करत असताना भेटले. मैत्री वाढली, नातं प्रेमात बदललं. शैलेंद्रला हे कळल्यावर घरात वाद वाढले. सततच्या भांडणांना कंटाळून नम्रता दोन महिन्यांपूर्वी पतीचे घर सोडून शाहरुखसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागली. पण तिचे सोन्याचे दागिने अजूनही शैलेंद्रकडे होते. त्यासाठी ती सतत त्याच्याशी संपर्क साधत होती आणि त्यामुळे तणाव आणखी चिघळत गेला. बावीस जानेवारीची रात्र. शाहरुख पठाण कामानिमित्त शिरूरला गेला होता. संध्याकाळी परतल्यावर नम्रताने त्याला सांगितले, मी शैलेंद्रला फोन करून दागिने मागितलेत. थोड्याच वेळात शैलेंद्रचा फोन आला. त्याने नम्रताला वाडेबोल्हाई मंदिराजवळ भेटायला बोलवले. नम्रता, शाहरुख आणि त्यांचा मित्र हरीश कोळपे दोन दुचाकीवरून वाडेबोल्हाई चौकात पोहोचले. तेथे शैलेंद्रने सांगितले की तो जोगेश्वरी हायस्कूलच्या पाठीमागे थांबलेला आहे. नम्रता पुढे गेली, शाहरुख मंदिराजवळ थांबला. रागाच्या भरात शैलेंद्रने नम्रतावर चाकूने सपासप वार केले. नम्रता गंभीर जखमी झाली आणि जागीच मृत्यू झाली. परिसरात एकच खळबळ उडाली. लोणीकंद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. आरोपी शैलेंद्र व्हटकर याला अटक करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.